सुरत बायपास महामार्गावर जबरी लूटमार करणारी गँग स्थानिक गुन्हे शाखेने केली जेरबंद. आरोपी चैतन्य पाटील, विशाल उर्फ कल्लू भामरे, चित्तोड रोड, धुळे यांच्यावर बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल. दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री दीड ते दोन वाजेच्या सुमारास सुरत बायपास रस्त्यावरून फिर्यादी अजय आनंद मोरे, राहणार जुने भदाणे, तालुका जिल्हा धुळे हे पायी चालत असताना चार तरुण दोन मोटरसायकलीवर येऊन फिर्यादीस लिफ्ट देण्याच्या बहाण्याने मोटरसायकलवर बसविले. त्यानंतर हॉटेल चंद्रदीप समोरील रस्त्यावर दुचाकी नेऊन फिर्यादीस टोकदार हत्याराचा धाक दाखवून जीवे ठार मारण्याची धमकी देत फिर्यादीच्या खिशातील रोख रक्कम तीन हजार रुपये व विवो मोबाईल असे जबरीने हिसकाविले. तसेच त्याचे फोन पेचा पिन नंबर जबरीने विचारून खात्यातून सात हजार दोनशे रुपये काढून घेतले. म्हणून धुळे शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पंचवीस दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीन पाच, तीनशे नऊ चार, तीनशे नऊ सहा हा जबरी चोरीचा गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याचा स्थानिक गुन्हे शाखा धुळे समांतर तपास करीत असताना दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना प्राप्त गोपनीय माहितीच्या आधारे एक चैतन्य जगदीश पाटील, वय चोवीस वर्ष, राहणार रेणुका नगरच्या पाठीमागे, सेक्टर नंबर एक, चित्तोड रोड, धुळे, विशाल उर्फ कल्लू मधुकर भामरे, वय बत्तीस वर्ष, राहणार सुरक्षा पोलीस कॉलनी आश्रमशाळेच्या मागे, चित्तोड रोड, धुळे यांना चित्तोड गावाजवळील शांतुषा नगरमधून ताब्यात घेतले. त्यांना विश्वासात घेऊन सखोल विचारपूस केली असता त्यांचे इतर दोन अनोळखी तरुणांसह सदर गुन्हा केल्याची कबुली देऊन गुन्ह्यातील जबरीने चोरी करून नेलेले खालील मुद्देमाल काढून दिलेले आहे. त्यांचे वर्णन व किंमत खालीलप्रमाणे: दहा हजार रुपये किमतीचा विवो वाय मोबाईल, दोन हजार आठशे सत्तर रोख रक्कम, दहा हजार रुपये किमतीची हिरो एच एफ डिलक्स क्रमांक एम एच अठरा बी डब्ल्यू अठ्ठावन्न एकोणतीस, एकूण बावीस हजार आठशे सत्याहत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल. अशा प्रकारे दोन आरोप निष्पन्न करून एकूण बावीस हजार आठशे सत्तर रुपये किमतीच्या जबरीने चोरून नेलेला मुद्देमाल हस्तगत करून धुळे शहर पोलीस ठाणे भाग पाच गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पंचवीस दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे नऊ चार, तीनशे नऊ सहा हा जबरी चोरीचा गुन्हा उघडकीस आणला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा धुळे, assistant sub inspector Sanjay Patil, assistant sub inspector Satish Jadhav, police head constable Sandeep Patil, Mayush Sonawane, Santosh Hire, Suresh Bhalerao, Prakash Sonar, police constable Nitin Divase, Kishor Patil व योगेश जगताप अशांनी सदर कारवाई केली.
दिनांक एकोणावीस चार रोजी मध्यरात्री सुरत बायपास येथे अजय आनंदा मोरे, राहणार बदाने, तालुका जिल्हा धुळे, हे बाहेर गावाहून येऊन पायी आपल्या गावाकडे जाण्यासाठी वाहन शोधत असताना त्या ठिकाणी एक चार ते पाच इसम अनोळखी त्या ठिकाणी मोटरसायकलवर आले आणि त्यांनी त्यांना चाकूचा आणि इतर जीवे मारण्याचा धाक दाखवून त्यांच्या काय त्यांच्याकडील मोबाईल, त्यांचे रोख कॅश असे सर्व साहित्य त्यांनी लुटून नेलेले होते. त्याप्रमाणे धुळे शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. समांतर तपास करीत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास दोन इसमांबद्दल गोपनीय माहिती मिळाली. त्याच्यामध्ये एक चैतन्य जगदीश पाटील, चित्तोड रोड व विशाल उर्फ कल्लू भामरे, आश्रमशाळेच्या मागे, चित्तोड रोड, हे दोन लोकांचे प्रथम नाव निष्पन्न झाले. त्यांना गोपनीय माहितीच्या आधारावर ताब्यात घेऊन, विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली व त्यांच्याकडे असलेला चोरीचा मुद्देमाल हा त्यांनी काढून दिला. त्याचप्रमाणे त्यांनी त्यांच्या इतर दोन साथीदारांची सुद्धा माहिती दिलेली आहे. ते सध्या फरार आहेत. त्यांचा शोध घेऊन त्यांना गुन्ह्याच्या तपासकामी अटक करण्याची तजवीज केलेली आहे. सदर आरोपी यांना मान्य न्यायालयासमोर उभं समक्ष सादर केले असता त्यांची पोलीस कोठडी रिमांड दिलेली आहे. अधिक तपास करून आज्ञा सदर आरोपींनी अजून या प्रकारचे कुठे गुन्हे केलेले आहेत का, त्याचा तपास सुरू आहे. धन्यवाद.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री, धुळे.